कोल्हापूर जिल्ह्याच्या डोंगराळ आणि दुर्गम भागातील पाण्याचे स्रोत आटू लागले आहेत. जिल्हा परिषदेच्या पाणी टंचाई आराखड्यानुसार यंदा 163 गावांना पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे उन्हाळ्याचं संकट अधिकच गडद होण्याची चिन्ह आहेत. जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या गगनबावडा तालुक्यातच सर्वाधिक गावांना टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. या तालुक्यात 9 गावं आणि 21 वाड्या संकटात आहेत. दिवसेंदिवस वाढणाऱ्या उन्हाच्या तडाख्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील डोंगराळ दुर्गम भागातील विहिरी आटू लागल्या आहेत. त्यामुळं पाणी टंचाईनं आता ग्रामीण भागात पुन्हा डोकं वर काढलंय. जिल्हा परिषदेच्या वतीनं करण्यात आलेल्या पाणी टंचाईच्या आराखड्यानुसार जिल्ह्यातील 163 गावे आणि वाड्या वस्त्यांमध्ये जून महिन्यांपर्यंत टंचाई निर्माण होणार आहे. यामध्ये 65 गावे आणि 98 वाड्यांचा समावेश आहे. अनेक भागांमध्ये अजूनही पाणीपुरवठा योजना पोहोचलेली नाहीये. या ठिकाणी आजही लोकांना झरे, विहिरी किंवा आडांवर अवलंबून राहावं लागतंय. उन्हाळ्यामुळं या पारंपरिक स्रोतातील पाणी पातळी झपाट्यानं खाली जात असून अनेकांना लांब पल्ल्याची भटकंती करून पाणी आणावं लागतंय. टँकरमुक्त जिल्हा अशी घोषणा करण्यात आली असली तरी वस्तुस्थिती वेगळी आहे. दुर्गम भागातील काही वाड्यांमध्ये आजही टँकर किंवा बैलगाडीद्वारे पाणी पुरवण्यात येते. जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या गगनबावडा तालुक्यातच सर्वाधिक गावांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक टंचाई जाणवणार असून इथं 9 गावं आणि 21 वाड्या संकटात आहेत. याला कागल तालुका मात्र अपवाद ठरत असून इथल्या सर्व गावात पाणीपुरवठा योजना यशस्वीरित्या राबवण्यात आल्या आहेत. जूनपर्यंतच्या काळासाठी 2 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या योजनांमध्ये टँकर, जलवाहिनी दुरुस्ती, विहिरींचं पुनर्भरण तसंच उपलब्ध झऱ्यांचं संवर्धन यांसारख्या उपाययोजना समाविष्ट आहेत. राज्य शासनानं आणि जिल्हा प्रशासनानं वेळेवर निर्णय घेऊन पाणीटंचाईवर मात करण्यासाठी ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा ग्रामीण भागातून व्यक्त होतीये.